नवनाथ पडळकर आहेत या ठिकाणी. गेल्या अनेक वर्षांपासून महाराजा यशवंतराव होळकर यांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक व्हावं यासाठी ते संघर्ष करत आहेत. आपण त्यांची देखील या संदर्भातली प्रतिक्रिया घेऊ. पडळकर साहेब, आज हा ऐतिहासिक दिन आहे आणि सर्वजण या ठिकाणी आपला आनंद आणि अभिमान व्यक्त करत आहेत. तुमच्या भावना काय आहेत?
हा अतिशय ऐतिहासिक असा क्षण आहे. खरं तर सहा जानेवारी हा भारताच्या इतिहासात एक क्रांतिकारी दिवस आहे. भारतातील एक सर्वश्रेष्ठ राजे, अजिंक्य, आयुष्यात एकही लढाई न हरलेले असे महाराजा यशवंतरावजी होळकर. खरं तर हे चक्रवर्ती महाराजा हे भारतातले नेपोलियन, ऍडव्हान्स नेपोलियन तर नंतर घडले, नेपोलियनच्या अगोदर भारतामध्ये ज्यांनी शौर्य दाखवले असे महाराजा यशवंतराव होळकरांचा आज राज्याभिषेक दिन आहे. हा भारताच्या इतिहासासाठी अतिशय सुंदर असा मिलाप आहे. आणि खरं तर अनेक वर्षांपासून आम्ही हा राज्याभिषेक दिन सुरुवात जी आम्ही केली होती, कुठेतरी याचं एक विश्वात असं नाव लौकिक हो अशा प्रकारचा दिवस घडावा अशी इच्छा होती. आता तो दिवस साकारतोय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथे, खरं तर देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक इथं आलेले आहेत. आणि खरं तर या माध्यमातून माननीय पांढरे साहेब हा विषय संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचवत आहेत, त्यांचं देखील कौतुक करावं वाटतं, कारण या पहिल्या दिवसापासून आम्ही सहकारी आहोत. पांढरे साहेब या प्रक्रियेचा भाग आहेत आणि या महाराजांचा जो हा गौरवशाली दिवस आहे, हा दिवस खरं तर घराघरात मानवला पाहिजे. हा एक ऐतिहासिक असा
पंचवीस पंचवीस करोड रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. पंचवीस करोडनं काय होणार आहे का? खरं तर पंचवीस हजार कोटींचा निधी होळकर शाहीवरती खर्च.
खरं तर होळकरशाहीचं कार्य, महाराजा यशवंतराव होळकरांचं कार्य हे कुठल्याही किमतीमध्ये, रकमेमध्ये न मोजता येणारं अलौकिक कार्य आहे. परंतु याची सुरुवात झालेली आहे. साठ वर्ष स्वातंत्र्य म्हणून हा सुरुवात व्हायला वेळ लागला, पण ते आता सुरुवात झालेली आहे असं मी मानेल. आणि निश्चितपणे हे एक क्रांतिकारी सुरुवात आहे. लवकरच यात वाढ करण्यासाठी आपण ताकदीने सरकारकडे पाठपुरावा करू.
महाराजे महाराजा यशवंतराव होळकर यांच्या सोनेरी इतिहासापासून आपल्या समाज बांधवांनी काय प्रेरणा घेतली पाहिजे?
खरं तर महाराजांचा इतिहास हा भारतासाठी आणि देशासाठी आणि सर्वांसाठीच प्रेरणादायी आहे. खरं तर बहुजन, वंचित, उपेक्षित, कष्टकरी, शेतकरी समाजानं महाराजांची प्रेरणा घेऊनच येत्या काळात आपलं साम्राज्य, कष्टकऱ्यांचं साम्राज्य उभं केलं पाहिजे. कारण स्वतःचं साम्राज्य उभं करून राज्याभिषेक करणारे छत्रपती शिवाजी महाराजांनंतर या भारतात, हिंदुस्थानात दुसरे राजा असतील तर महाराजा यशवंतराव होळकर आहेत. आणि म्हणून मी म्हणेल की महाराजांच्या इतिहासातून प्रेरणा घेऊन मराठी मातीतल्या प्रत्येक तरुणाने स्वतःचं साम्राज्य प्रस्थापितांना विस्थापित केलं पाहिजे आणि विस्थापितांचं साम्राज्य उभं करण्यासाठी यशवंतराव महाराजांकडून प्रेरणा घ्यावी अशा प्रकारची मी भावना व्यक्त करतो.
महाराजे यशवंतराव होळकर यांच्या सोनेरी इतिहासापासून, तेजस्वी आणि ओजस्वी इतिहासापासून आपण प्रेरणा घेतली पाहिजे आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये प्रस्थापितांना भुईसपाट केलं पाहिजे आणि धनगर समाजानं देखील या ठिकाणी आपला लोकशाहीमधला राज्याभिषेक सोहळा करून घेण्यासाठी सज्ज झालं पाहिजे, अशी भूमिका या ठिकाणी नवनाथ पडळकर यांनी मांडलाय. धनगर एस टी आरक्षणाचा जो विषय आहे हा ज्वलंत विषय आहे, पण हा प्रश्न काही केल्या सुटता सुटत नाही.
आपण कोणती नीती अवलंबली पाहिजे?
निश्चितपणे याचा सातत्यपूर्ण पाठपुरावा झाला पाहिजे. कुठल्याही समाजाचं गणना कधी केली जाते? ज्यावेळी तुम्ही ऐक्य असतं. धनगर समाजाने अतिशय ताकदीने एकवटलं पाहिजे आणि हा समाजाचा प्रश्न प्रत्येक समाज, मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, ऐक्याशिवाय ते शक्य नाही. आणि धनगर समाजाने ज्या ज्यावेळी एकी दाखवलेली त्यावेळी आपले प्रश्न मार्गी लागले. सरकारने देखील त्याला प्रतिसाद द्यायची तयारी दाखवलेली आहे, परंतु आपलं ऐक्य कमी पडत आहे आणि आपण एकरूपाने, सामंजस्याने, संवादाने, चर्चेतून हा प्रश्न पुढे नेला पाहिजे. परंतु निवडणुका तोंडावर आहेत, वेळ कमी आहे आणि तुम्ही या कमी वेळेमध्ये जर आपण ताकद एकवटली तर निश्चितपणे सरकारला देखील त्याची ऐकल्याशिवाय पर्याय नाही.
आपण एकट्या एकट्यानं लढण्याऐवजी एकीनं लढलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी आपल्या समाजाचे ज्येष्ठ नेते तथा राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री, चौंडीचे शिल्पकार माननीय श्री अण्णासाहेब डांगे आता आपल्या सोबत आहेत. डांगे साहेबांशी आपण या विषयावरती चर्चा करणार आहोत. आमचे अशोक पांढरे साहेब, जय मल्हार. आप्पा, आज आनंद आणि अभिमान व्यक्त करण्याचा दिवस आहे. तुम्ही समाजाला दिशा दिलेली आहे, तुम्ही समाजाचे मार्गदर्शक आहात, चौंडीच्या विकास कामांचे तुम्ही शिल्पकार आहात. वाफगावच्या विकास कामांना देखील आज सुरुवात होते. चौंडी आणि वाफगावची तुलना केली असता कशा पद्धतीने तुम्ही चौंडीचा विकास केला आणि वाफगावच्या किल्ल्यासंदर्भात सरकारकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
चौंडीचा जो विकास झाला
माझ्याकडे द्या, मी धरतो, मग तुम्ही मोकळं सोडा. हा, तुम्ही
त्याला सगळे आर्थिक मदत सरकारनं केली आणि जिथं कमी पडलं तिथं आम्ही आमच्या पदरचं गाठलं. दुर्दैव आमचं असं आहे की वाघपाव आमच्या ध्यानीमनीच आलं नाही. हे जर तेव्हा घडलं असतं तर आज वाघबावचं सुद्धा चित्र पालटलं असतं. ठीक आहे, झालं ते झालं, भविष्यात जेवढं करता येईल तेवढं करू.
पण तुम्ही लक्ष घातल्यानंतर कोणताही प्रश्न जो आहे, तुम्ही लक्ष घातल्यानंतर कोणताही प्रश्न सुटण्यास फार मोठी मदत होते. ज्या पद्धतीने चौंडीमधला तुम्ही विकास केला, चौंडीचं संप चौंडीचं संपूर्ण कायापालट केलं, त्या पद्धतीनं वाफगावकडे देखील तुम्ही लक्ष दिलं पाहिजे अशा तमाम समाज बांधवांच्या अपेक्षा.
जेवढं परमेश्वरानं आयुष्य दिलंय तेव्हा आणि हातपाय चालतायत तोपर्यंत सगळे मदत करेल.
हा. आज आज मला सांगा, महाराजा यशवंतराव होळकर यांच्या या सोनेरी आणि दैदिप्यमान इतिहासापासून आपल्या समाजानं काय प्रेरणा घेतली पाहिजे? कारण महाराजा यशवंतराव होळकर यांनी शून्यातून जग निर्माण केलं, स्वतःचा राज्याभिषेक सोहळा त्यांनी घडवून आणला.
तिथं सांगतो की
तुम्ही आमच्याशी बोला की सांगा की थोडक्यात.
या देशाचं दुर्दैव आहे, होळकरशाहीच्या शेवटच्या काळामध्ये यशवंतराव महाराज जन्माला आले. हे जर अगोदर आले असते तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर मराठेशाहीचा हा झेंडा अटकेपार नव्हे सगळ्या देशभर फिरवण्याचं काम महाराष्ट्र करू शकले असे यशवंतराव महाराजांच्याकडे झालं असतं. परंतु दुर्दैवानं साथीला कोणी राहिलं नाही. अशा काळामध्ये त्यांनी हा झेंडा वर हातात धरला आणि सगळ्या संस्थानिकांना गळ घातली की आपण सगळे एक होऊया आणि ह्या गोऱ्या गिधाडांना हाकलून लावूया ना, ह्या आपल्याला गिळल्याशिवाय राहणार नाहीत. परंतु कोण ऐकते, तनखे घेतले, संस्थांना विलीन झाली आणि दुर्दैवानं महाराष्ट्रांना अपयश आलं. तेव्हा देशाचं दुर्दैव आहे की महाराष्ट्रांना या देशातल्या संस्थानिकांनी साथ दिली नाही, नाहीतर हे पारतंत्र्य फार दिवस टिकलं नसतं. त्यानंतर
आज देशाला कधी नव्हे इतक्या मोठ्या प्रमाणावरती महाराजा यशवंतराव होळकर यांच्या राष्ट्रभक्तीची, प्रखर राष्ट्रभक्तीची, त्यांच्या शिकवणुकीची, त्यांच्या विचारांची गरज निर्माण झालेली आहे.
दुर्दैव आहे की समाजाला हो होळकरशाही अगदी अहिल्यादेवींच्या पासून ते यशवंतराव महाराजांच्या पर्यंत ती कळलीच नाही लोकांना कोण. आणि धनगर समाज हा अडाणी अशिक्षित असल्यामुळे कोणी सांगायचा प्रयत्न केला नाही आणि दुर्दैवानं हे जे महत्वाचे केंद्र आहेत हे सुद्धा दुर्लक्षित राहून उकिरडे बनली अशी अवस्था आहे देशात. इथं हे यशवंतराव महाराजांचं स्मारक आहे. इथं सिन्नर तालुक्यात तुकोजी महाराजांचा जन्म झाला. काय आहे काही नाही पडलेला आहे. असं हे सगळं व्हायला पाहिजे. त्यामुळं धनगर समाजानं आता आपला प्रपंच करत करत समाजाच्या उद्धारासाठी प्रयत्न करावेत अशी माझी आग्रहाची विनंती आहे सगळ्यांना.
निश्चित. तर हे होते आपल्या समाजाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय श्री अण्णासाहेब डांगे. आपण त्यांना प्रेमाने आप्पा म्हणतो आणि आप्पाने आपल्या समाजाला या ठिकाणी पुन्हा एकदा दिशा देण्याचा प्रयत्न केला आहे. महाराजा यशवंतराव होळकर यांच्या सोनेरी इतिहासापासून, त्यांच्या राज्याभिषेक दिन सोहळ्यापासून आपण काय प्रेरणा घेतली पाहिजे हे त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. धन्यवाद आप्पा, आम्ही तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल. जय मल्हार.